नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा जो मुद्दा आहे तो गाजलेला आहे. आपण काल परवाच एक व्हिडिओ बनवला होता की ज्यामध्ये चार जिल्ह्यांविषयी आपण बोललो होतो. आज आपण बोलणार आहे तीन जिल्हे आणि ते तीन जिल्हे आहेत अकोला, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील पीक विमा खरीप पीक विमा दोन हजार तेवीस संदर्भातील अपडेट आहे आणि तो अपडेटच आपण जाणून घेणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा मित्रांनो, एक लाईक तरी करत जा, सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बटन ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट नक्कीच मिळत जातील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये जर बघायला गेलं तर खूप काही शेतकऱ्यांनी क्लेम केले होते, अधिसूचना देखील काढल्या होत्या आणि क्लेम केलेले जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आता महत्त्वाचा अपडेट असा आहे की जे काही क्लेम केलेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी पीक विमा कंपनींनी आता वर हात केले होते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा साठी क्लेम केला अशा शेतकऱ्यांना पीक विमा कंपनी खूप काही त्यांचा पाठपुरावा करून देखील त्यांना क्लेम देत नव्हता, पीक विमा अपडेट करत नव्हते. आणि अशासाठी आता जे काही पालकमंत्री आहेत विखे विखे पाटील पालकमंत्री यांच्याकडून एक बैठक बोलवण्यात आली. जिल्हा नियोजन समितीमार्फत यांना जी काही पीक विमा कंपनी यांना ऑलरेडी मागच्या वेळेस देखील ब्लॅकलिस्ट करण्याचा ठराव झाला होता, बट त्यावेळेस केलं नाही. बट आता याच्यामध्ये असं आहे की या जिल्हा नियोजन समितीमार्फत एक ठराव मंजूर करून या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करून, बट त्यापूर्वी ज्या काही शेतकऱ्यांचे पीक विमा राहिलेत अशा शेतकऱ्यांना ते डिपॉझिट करणं त्यांच्यावर बंधनकारक असणार आहे. आणि म्हणून ही एक बैठक झाली एक दोन दिवसापूर्वी आणि त्याच्यानंतर हा अपडेट आला. जर बघायला गेलं तर जे काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेत हा एक मुद्दा झाला. आता एक दोन दिवसापूर्वी जे काही कृषी मंत्री आहेत आपले धनंजय मुंडे यांनी देखील सांगितलं होतं की ज्या काही शेतकऱ्यांनी क्लेम केले नसतील अशा शेतकऱ्यांना देखील आम्ही सरसकट पीक विमा देऊ. तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. राहिला विषय आता आपला अमरावतीचा, तर अमरावती विभागामध्ये कालपासून जो काही राहिलेला खरीप पीक विमा होता तो वाटण्यासाठी आता शेतकऱ्यांना काल ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांसाठी पीक विमा हा वितरण सुरू झालं आहे. तुमचाही पीक विमा आला का नाही एकदा बँक अकाउंटमध्ये चेक करून घ्या. अमरावती विभागातील शेतकऱ्यांसाठी अपडेट आहे. जर पुढचा अपडेट बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे काही राहिलेले पीक विमा होता मग तो पीक विमा देखील आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला सुरुवात करणार आहे. याच्या संदर्भातील देखील देखील अपडेट आला आहे. आणि जो काही हा तर झाला खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा, रब्बीचा देखील रब्बीचा देखील जे काही महसूल मंडळ पात्र होते, जे काही शेतकऱ्यांनी आता ज्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला होता त्या शेतकऱ्यांसाठी देखील हा वितरण करण्यात सुरुवात झाली. मग अकोला, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यांचा अपडेट होता. त्याच्यातनं आता अकोला अजून राहिलेला आहे, अमरावती वाटप सुरू झालं, छत्रपती संभाजीनगर देखील वाटप सुरू झाले. मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करून ठेवा. पुढची माहिती जाणण्यासाठी घंटीचं बटन ऑन करून ठेवा. धन्यवाद.